नमस्कार, अंदाजे हवामानाच्या या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी. तर मित्रांनो, आपल्याला येणाऱ्या दिवसात महाराष्ट्राच्या या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता वाढत आहे. चला मित्रांनो, बघूया माहिती आपल्याला कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता बनत आहे. तर एक बंगालच्या उपसागरात साधारणपणे आपल्याला येणाऱ्या दोन चार दिवसात आपल्याला एक कमी दाब क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. आणि त्याच्या साधारणपणे मार्ग आपण विदर्भाच्या मध्य प्रदेश मध्य प्रदेश लागून असलेला भाग या ठिकाणी आपल्याला जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आपल्याला पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात आपल्याला विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता बनत आहे. तर सुरुवातीला आपल्याला गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, नाग या चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासह मुसळधार पाऊस शक्यता राहणार. तर त्याच लागून असलेला पश्चिम विदर्भाला सुद्धा आपल्याला यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असणार. तर नाशिकचे उत्तरवर भाग, छत्रपती संभाजीनगरचे काही उत्तरवर्ती भाग, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार. याच काळात कोकण किनारपट्टीला सुद्धा आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बनत आहे अधिक ठिकाणी. आणि सांगली, पुण्याचे काही भाग, अहिल्याबाईनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलक्याशा पावसाची शक्यता राहणार. मात्र सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नगरचे काही भाग या ठिकाणी आपल्याला काहीशा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी काही पाऊस दिसत नाही आपल्याला. येणाऱ्या दिवसात सुद्धा या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे. तर सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.